नमस्कार मंडळी, मी सुनील गुडविंदे आपले पुन्हा एकदा स्वागत करतो माझा महाराष्ट्र या माझ्या चॅनेलमध्ये. आज आपण जाणून घेणार आहोत संत तुकाराम महाराजांनी जे वृक्षांचे, जे या वनसंपदेचे, जे या वृक्षवल्लीचे वर्णन आपल्या अभंगवाणीमध्ये 350-400 वर्षापूर्वी जे करून ठेवलेले आहे ते आपण आज जाणून घेणार आहोत. संत तुकाराम महाराज आपल्या अभंगवाणीमध्ये वृक्षांविषयी असं म्हणतात, वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे, वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे, पक्षी ही सुस्वरे आळवीती, वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे, वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे. संत तुकाराम महाराज म्हणतायत, वृक्षांना आपण आपल्या सोयऱ्यां समान वागवलं पाहिजे. ज्याप्रमाणे आपल्या सोयरे मंडळीचे आपण स्वागत करत असतो, पाहुणाचार करत असतो, त्यांना जपत असतो, त्याप्रमाणे वृक्षांना जपा. त्याचं कारण असं आहे की वृक्षांचं महत्त्व तेवढं आहे. आज जागतिकीकरणामध्ये सर्वत्र आरडाओरड सुरू झाली आहे की जागतिक ग्लोबलायझेशन बिघडले, जागतिक हवामान बिघडलंय. मग कशामुळे बिघडलंय? तर एकूणच जगातील वृक्षांच्या संख्येमध्ये घट झाली आणि जागतिक तापमान वाढ झाली आणि त्यामुळे सर्व या काही जैवविविध संस्था आहेत यावर परिणाम झाला आहे. आपण पाहतोय की अंटार्क्टिका खंडामध्ये मोठमोठे हिमनग म्हणजे ग्लेशियर्स वितळतायत, समुद्राची पातळी वाढते, कुठे पाऊसच पडत नाही तर कुठे बेसुमार पाऊस पडतो, पूर येत आहेत, नद्या आपली पातळी सोडून वाहत आहेत, तर कुठे वाळवंटासारखी परिस्थिती निर्माण झाली. हे कशामुळे झाले? हो, याची कल्पना जगद्गुरू तुकोबारायांना 350-400 वर्षापूर्वीच आली होती आणि म्हणून या आधुनिक युगात सुद्धा आपल्याला जगद्गुरू संत तुकोबारायांच्या वचनांची किंबहुना त्यांनी ज्या अभंगवाणीमधून आपल्याला सुतोवाच केलेले आहेत, ज्या सूचना केलेल्या आहेत, जी जागरूकता आणलेली आहे, त्याची गरज आपल्याला लागते. खरंच या संतांनी जे लिहून ठेवलंय संतांनी जी अभंगवाणी आपल्यासाठी त्यांच्या लेखणीतून जी बंदिस्त केलेली आहे ती आजसुद्धा आपल्याला जगण्यासाठी किंबहुना या पृथ्वीची जैवविविधता सांभाळण्यासाठी, त्याचं महत्त्व पटवून देण्यासाठी आजसुद्धा आपल्याला तेवढीच उपयोगी पडते. म्हणून आपण नेहमी ही काय आपल्या महाराष्ट्रातली संत मंडळी आहे आणि त्या सर्वांनीच वेगवेगळ्या प्रकारे आपल्या अभंगवाणीतून आपलं प्रबोधन करून ठेवलेलं आहे, किंबहुना आपले कान टोचलेले आहेत. आता आपण पाहिलं तर महाराष्ट्र सरकारसुद्धा संत तुकोबारायांची हीच अभंगवाणी महाराष्ट्र राज्य वन विभागात एक स्लोगन म्हणून वापरते की वृक्षवल्ली आम्हा सोयरे. ती गरज पडते आज या आधुनिक युगात. म्हणजे महाराजांची दूरदृष्टी, संत तुकोबा रायांची विचार करण्याची ही पद्धत किती श्रेष्ठ आणि किती पुढारलेली होती यावरून आपल्याला या संतांच्या अभंगवाणीचं महत्त्व लक्षात येत आहे. तर मंडळी, आज आपण जाणून घेतलं संत तुकोबारायांची अभंगवाणी. असेच आपण पुढच्या व्हिडिओमध्ये अशा अभंगवाणी जाणून घेऊया. तोपर्यंत माझा आपणा सर्वांस नमस्कार.